आपल्याला त्रास देणाऱ्या व्यक्तींकडे किंवा अशा माणसांकडे दुर्लक्ष करायला शिकायचं, तर त्याच्यावरती तोडगे किंवा कसं दुर्लक्ष करायला शिकायचं हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तुझी शोधून पाहे. समर्थ रामदास स्वामींनी सूक्ष्म समाज निरीक्षणातून हे अनमोल वचन मांडले आहेत. या जगात पूर्णतः सुखी कोणीच नाहीये. प्रत्येक जण आपापले दुःख कुरवाळत बसलेला असतो. दुसऱ्याच्या दुःखापेक्षा आपलं दुःख कसं मोठं आहे हे सांगण्याची चढाओढ सुरू असते. अशातच खूप व्यक्तींचा गराडा आपल्या भोवती मनस्ताप देणाऱ्या व्यक्तींचा ना जास्त आपल्या भोवती कळ असतो. कधी कधी तर जीवाभावाची नाती देखील आपल्याला नकोशी वाटू लागतात, छळ करतात. अशा लोकांना सोडून पळ तरी कुठवर घ्यायचा हो. पण ठिकाण बदललेलं तर माणसं बदलतील, पण वृत्ती सगळीकडे मात्र सारखीच असते. तुम्ही कुठेही जा जगाच्या कानाकोपऱ्यात, पण त्रास देणारी, थोडंसं छळ करणारी माणसं आपल्याला असतातच आपल्या आजूबाजूला. तर अशा वेळी संकटातून पळ न काढता ठाम उभे राहून परिस्थितीशी सामना कसा करायचा हे आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जे लोक तुम्हाला टोचून बोलतात, टोमणे मारतात, अपमान करतात, निंदा करतात, त्यांचं बोलणं ऐकून तुम्ही स्वतःला त्रास करून घेता. पण संध्याकाळ झाली की घराच्या कोपऱ्यातून, बाहेरच्या अंगणातून, झाडाझुडपातून रातकिड्यांची किरकिर सुरू होते. ते तर तुम्हाला माहितीच आहे, रातकिड्यांची किती संध्याकाळची किरकिर असते. त्याच्याकडे तुम्ही कधी लक्ष देता का? तुम्ही त्या रातकिड्यांना शोधून गप्प बसायला सांगता का? म्हणजे असं करता का? शेकडो किडे, पक्षी आपल्या घराबाहेर आवाज करत असतात, त्यांच्या भाषेत बोलत असतात. त्या सगळ्यांचं बोलणं तुम्ही ऐकता का? त्यांना सगळ्यांना, त्यांच्या सगळ्यांच्या गोष्टी तुम्ही मनाला लावून घेता का? नाही ना. मग आपल्याला बोलणाऱ्या व्यक्ती किंवा अशी माणसं त्याच रातकिड्यासारखी आहे असं समजून जाणं, असं समजून तिच्याकडे दुर्लक्ष करायचं. ती तिच्या भाषेत, त्यांच्या भाषेत बोलतच राहतील ना. तुम्हाला अशी माणसं डिवचतच राहतील. प्रत्येक गोष्टीत खालीपणा आणायचा तुम्हाला प्रयत्न करतील. पण जसं तुम्ही त्या संध्याकाळच्या रातकिड्यांकडे दुर्लक्ष करता ना, तसंच त्या माणसांकडे दुर्लक्ष करायला शिकलात ना, तर त्यांचं बोलणं तुम्हाला म्यूट केलेल्या चित्रासारखं वाटेल.
जे दिसतं पण ऐकू येत नाही ही स्थिती कृतीत आणणे अवघड आहे, पण अशक्य नाही. त्रास देणाऱ्या लोकांकडे ना तुम्ही दुर्लक्ष करू लागलात ना की त्याचाही त्याच व्यक्तीला त्रास होतोच. म्हणजे तो आपोआपच तुमचा मार्ग मोकळा करतोय. तरच या गोष्टीत म्हणजे तोवर तग धरायला हवी, नाही तर परिवर्तन कसं घडेल ना? लक्ष देऊन ऐकण्यासारख्या अनेक चांगल्या गोष्टी आहेत, त्या ऐका ना, त्या पहा. फक्त अशा विचित्र लोकांच्या मागे आणि त्यांना सुधारण्याचा कधी प्रयत्न करू नका, कारण यात तुमचाच वेळ वाया जातो. आणि कधी असा प्रयत्न करू नका, त्या माणसांना सुधारण्याचा कधी प्रयत्न करू नका, कारण अशी माणसं कधी आयुष्यात सुधरत नाही. तर त्याच्याकडे एकच रामबाण उपाय म्हणजे अशा माणसांकडे दुर्लक्ष करायचं. आता रातकिडे जोवर फक्त आवाज करतात तोवर तुम्ही दुर्लक्ष करता, मात्र तोच किडा जेव्हा तुमच्या अंगावर आला किंवा अंगावर येईल तेव्हा त्याला गोंजारत न बसता त्याचं काय करावं हे तुम्ही प्रत्येक जण जाणताच ना. त्याचप्रमाणे त्रास देणारी उपद्रवी घटक किंवा माणसं जोवर फक्त बोलून तुमचा तिरस्कार करत असतील तोवर तुम्ही दुर्लक्ष करू शकता. मात्र जर प्रकरण एखाद्याच्या अंगाशी आले तर काय करायचे हेही तुम्ही जाणताच ना. मग त्रास प्रत्येकाचा किती स्वतःवर करून घ्यायचा आहे प्रत्येकाचं प्रत्येकाने ठरवावं. इतरांच्या बोलण्याकडे आपण किती लक्ष द्यायचं हे आपण ठरवावं. जितकं दुसऱ्यांच्या बोलण्याकडे आपण दुर्लक्ष करू तितकंच आपल्यासाठी चांगलं असतं आणि आपल्या प्रगतीसाठी सुद्धा आणि आपल्या आनंदासाठी सुद्धा. अल्बर्ट आईन्स्टाईन काय म्हणतात की कमकुवत लोक बदला घेतात, भक्कम लोक क्षमा करतात आणि जी बुद्धिमान लोक असतात ना ती दुर्लक्ष करतात. आपल्यासोबत काही चुकीचं घडलं तर आपण त्या माणसासोबत तसं वागायचं, तसंच वागायचं. आपल्याला त्रास झाला ना मग त्यालाही व्हावा असा भाव आपल्या मनात येतो आणि बरेचदा आपण त्याप्रमाणे वागतो देखील. पण परिस्थिती माझ्या बाजूने नाही ना, मग मी देखील आता कशाची फिकीर करणार नाही असं म्हणून बरेच जण चुकीची पावलं उचलतात. पण जी माणसं मनाने भक्कम असतात, स्ट्रॉंग असतात, ती समोरच्याला माफ करून टाकतात. जाऊ दे, माणूस आहे, चूक होऊ शकतं असं म्हणून विसरून जातात आणि माफ करतात. या दोन्ही गोष्टी आपल्याला करायला जमतात. आपण बदला घेतो, मग तो कोणत्याही मार्गाने का असेना, नातं माणूस पाहून माफ देखील करतो. म्हणजे नातं माणूस पाहून आपण माफ देखील करतो, पण इग्नोर करणं, काही गोष्टींकडे दुर्लक्ष करणं ते काही आपल्याला जमत नाही. आपल्यासोबत प्रत्येक वेळी चांगल्याच गोष्टी घडतील आणि आपल्या मनाप्रमाणे सगळं आपल्या मनाप्रमाणे होईल असं होत नाही ना.
गोष्टी वेगळ्या पद्धतीने घडतात, माणसं वेगवेगळ्या तऱ्हेची भेटतात, वेगवेगळ्या प्रकारची असतात, ज्यातली बरेचदा काही चांगली असतात, काही वाईट माणसं असतात, बऱ्याचदा त्रास देणारी, मनस्ताप देणारी असतात. पण त्यांचं हे जे वागणं असतं ना, या गोष्टी असतात त्या आपल्याला इतक्या त्रास यासाठी देतात कारण आपण मनात कुठेतरी या सर्व गोष्टींना नियंत्रित करायला बघत असतो. सगळं आपल्या कंट्रोलमध्ये व्हावं असं आपली इच्छा असते. आपण त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करण्याऐवजी सगळ्या गोष्टी आपल्या नियंत्रणाखाली आणण्याचा प्रयत्न करतो. जे त्या गोष्टी करतो त्याच्यामुळे त्रास आपल्यालाच होतो. परिस्थिती, माणसं सर्व माझ्या नियंत्रणात असलं पाहिजे हा जो आपला काही हट्ट असतो ना, तोच आपल्याला आपला त्रास जास्त वाढवतो. आपल्या हातात ज्या गोष्टी नाहीत त्या आपल्याला व्हायला हव्यात असं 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 वाटत असतं आणि जेव्हा असं होत नाही तेव्हा त्यावेळी आपण खूप दुःखी होतो, आपलं मनस्ताप होते, चिडचिड होते. तर अशा माणसांकडे दुर्लक्ष करता येण्याचं कारणही हेच आहे. म्हणजे दुर्लक्ष करता आलं पाहिजे जेणेकरून ते आपल्याच सुखासाठी चांगलं असतं. जर आपल्याला ही गोष्ट लक्षात आली की आपण कोणालाही कंट्रोलमध्ये नाही ठेवू शकत, तर आपल्या पुढच्या समस्या देखील कमी होतात. त्या कशा? तर जेव्हा आपल्याला समजतं की जे काही होत आहे ते माझ्या हातात नाही, या सर्व बाहेरच्या गोष्टी आहेत, त्यावर मी काहीच करू शकत नाही. पण मी कसं वागायचं, मी घडणाऱ्या गोष्टींना, माणसांना त्यावेळेस रिॲक्ट कसं द्यायचं हे मात्र माझ्या हातात आहे. त्यासाठी माझ्याकडे विविध पर्याय आहेत. मला कोणता पर्याय निवडायचा आहे ज्याने माझा त्रास कमी होईल, तो वाढणार नाही, तो किंबहुना तो जाणवणार नाही, हे आपलं आपणच शोधायचं असतं. एखाद्या गोष्टीकडे दुर्लक्ष करणं, इग्नोर करणं म्हणजे दरवेळी बेफिकर राहणं नाही. तर आपल्याला कोणत्या गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं आहे, आपल्या आयुष्यात नकारात्मकता, कोणत्या गोष्टी नकारात्मकता निर्माण करत आहेत. जेव्हा अशा काही गोष्टी घडतात, काही माणसं भेटतात, तेव्हा आपल्याला स्वतःला एक प्रश्न विचारायचा आहे, ही व्यक्ती आणि हिचं वागणं माझ्या आयुष्यात काही चांगलं घडवून आणत आहे का? हिच्या वागण्याने माझ्या आयुष्यावर काही चांगला परिणाम होणार आहे का? जर असं नसेल तर अशा माणसांकडे तुम्ही गोष्टींकडे दुर्लक्ष केलेलं चांगलं असतं. आपण नको त्या गोष्टींना अतिमहत्त्व देऊन आपल्यासाठीच समस्या निर्माण करत असतो, ज्याची काहीच गरज नसते. आणि काही गोष्टींकडे दुर्लक्ष पण करता आलं पाहिजे, तरच आपण आपला बराचसा त्रास कमी करून घेतो. तर आजचं तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब, शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या छानशा नवीन टॉपिकवर. धन्यवाद.